नमस्कार, Akshar marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या दहा सवयी पाहणार आहोत ज्या तुमचे कारचे आयुष्य वाढवू शकतील. जेव्हा आपण लाखो रुपये गुंतवून एखादी कार खरेदी करतो तेव्हा ती कार वर्षानुवर्षे तशीच राहील आणि चांगली चालेल अशी अपेक्षा करतो व सात ते आठ वर्षे ती चालवल्यानंतर जेव्हा आपण ती विकायला जातो तेव्हा तिची रिसेल व्हॅल्यू ही आपल्याला चांगली मिळेल अशी अपेक्षा करतो. पण हे बऱ्याचदा शक्य होत नाही, कारण जाणून बुजून किंवा कळत नकळत आपण अशा काही चुका करत असतो ज्यामुळे आपल्या वाहनाचे आयुष्य हे कमी होत असते. म्हणून या व्हिडिओमध्ये आपण असेच काही दहा पॉईंट्स पाहणार आहोत ज्याच्या मदतीने तुम्ही तुमच्या वाहनाचे आयुष्य दुप्पट करू शकता. तर ते पॉईंट्स कोणते आहेत हे आपण पाहूया. पॉईंट नंबर एक, काही जण त्यांच्या गाड्या अतिशय खडबडीत रोडवर एकदम रफ चालवतात. रफ म्हणजे अचानक रेस वाढवतात, जास्त वेगाने चालवतात आणि त्यानंतर अचानक क्विक ब्रेक लावतात. कधी कधी अशी सिच्युएशन येते की अचानक एक्सेलरेट व ब्रेक सुद्धा लावावा लागतो. जर तुम्ही रोज अशी गाडी चालवत असाल तर त्याचा इंजिनवर खूप वाईट परिणाम होत असतो आणि काही दिवसांनीच इंजिनचे कळत नकळत नुकसान होत असते. म्हणूनच आपल्या कारचे एक्सेलरेट व डी एक्सेलरेट हे कंट्रोलमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा. हळूवारपणे वेग वाढवा आणि कमी करा. जर तुम्हाला वाटत असेल की पुढे जाऊन आपल्याला गाडी थांबवायची असेल किंवा थांबलेच पाहिजे तर त्याआधीच वाहनाचा वेग कमी करण्यास सुरुवात करा. अचानक ब्रेक लावू नका आणि अचानक वेग वाढवूही नका. अजून एक पॉईंट म्हणजे जो याच्या अगदी उलट आहे, म्हणजे तुम्ही तुमची कार महिन्यातून किमान एकदा किंवा दर पाचशे ते सहाशे किलोमीटरच्या आत रेड लाईन स्पीडवर चालवली पाहिजे. रेड लाईन म्हणजे कारच्या स्पीडोमीटरमध्ये जो हाय स्पीड असतो तो लाल रेषेत येतो. त्या स्पीडमध्ये कार महिन्यातून एकदा तरी पाच ते सहा किलोमीटर त्या वेगाने चालवावी, पण नेहमी नाही. खरं तर काही काळानंतर पेट्रोल इंजिनमध्ये कार्बनचे साठे तयार होतात आणि डिझेल इंजिनमधील डी पी एफ म्हणजेच डिझेल पार्टिक्युलेट फिल्टर पण खराब होते. म्हणून जर तुम्ही तुमची कार महिन्यातून एकदा किंवा पाचशे ते सहाशे किलोमीटरमध्ये एकदा जास्त वेगाने चालवली तर कार्बन देखील निघून जाईल व डिझेल कारमधील डिझेल पार्टिक्युलेट फिल्टर देखील साफ होईल. जर ते साफ केले नाही तर काही काळानंतर तुमच्या वाहनाची कार्यक्षमता, मायलेज आणि इंजिनचे आयुष्य कुठेतरी कमी होईल व त्याचा परिणाम दिसून येतो. पॉईंट नंबर दोन, प्रत्येकाला आपली गाडी चांगली राहावी अशी इच्छा असते, परंतु ती चांगली राहावी यासाठी बऱ्याच जणांचे प्रयत्न मात्र खूप कमी असतात. अनेक जणांच्या वाहनांमधून वेगवेगळ्या ठिकाणाहून अनेक प्रकारचे आवाज येत असतात, पण बऱ्याच जणांना त्याची अजिबात पर्वा नसते. गाडीच्या चारही खिडक्या बंद करून म्युझिक सिस्टम चालू करतात आणि गाणी ऐकत असतात, पण अशा आवाजात सातत्याने कार चालवल्याने कारमधून येणारे ॲबनॉर्मल आवाज ऐकू येत नाही. कारमधून कुठूनही आवाज येत असेल, मग तो सस्पेन्शन, टायर किंवा इतर काही असेल तर गाडी ताबडतोब मेकॅनिककडे घेऊन जा किंवा ऑथोराइज सर्व्हिस सेंटरमध्ये गेले पाहिजे. अशा समस्यांकडे दुर्लक्ष केल्यास काही काळानंतर ही छोटी समस्या मोठी होऊन ती ठीक करण्यासाठी तुम्हाला अधिक पैसे खर्च करावे लागतील. म्हणूनच आठवड्यातून एकदा तरी म्युझिक सिस्टम बंद करून गाडी चालवावी.
चारही खिडक्या उघडून लक्षपूर्वक ऐका की कुठून आवाज येत आहे का. जर ते येत असेल तर तो कुठून येत आहे आणि केव्हा येतो हे लक्षात घ्या. यानंतर आपली गाडी ऑथोराइज सर्व्हिस सेंटरमध्ये नेऊन ठीक केली पाहिजे. याशिवाय मल्टी इन्फॉर्मेशन डिस्प्लेमध्ये गाडीच्या वॉर्निंग लाईट्स येत असतात हे अनेकांना माहीत नाही. सुरक्षेच्या बाबतीत किंवा वाहनात कुठेही अडचण आल्यास वॉर्निंग लाईट्स येतात. जर तुम्हाला वॉर्निंग लाईट्सबद्दल अधिक माहिती हवी असल्यास तुमच्या गाडीचे मॅन्युअल नक्कीच पाहून घ्या. पॉईंट नंबर तीन, काही वर्षांपूर्वी किंवा आजही तुम्ही अनेकदा पाहिलं असेल की जेव्हा अनेक लोक सकाळी पहिल्यांदा गाडी सुरू करतात तेव्हा काही वेळ ती चालवतात किंवा न्यूट्रल गिअरमध्ये वेग वाढवतात आणि मग गिअर टाकून गाडी चालवतात. काही वर्षांअगोदरपर्यंत हे करणे योग्य होते किंवा आजही काही गाड्यांसाठी ते योग्य आहे. जर तुमच्याकडे जुनी कार असेल जी काही वर्षांपूर्वीच खरेदी केली असेल तर असे करू शकतोय. पण आज जेव्हा कार्बोरेटर व चोक्सच्या जागी आधुनिक फ्युएल इंजेक्शनने जागा घेतली आहे तेव्हा कार एवढा वेळ चालू ठेवण्याची आणि नंतर वेग वाढवण्याची गरज नाही. आता फक्त एवढंच करायचं आहे की जेव्हा तुम्ही तुमची गाडी सकाळी पहिल्यांदा स्टार्ट करता तेव्हा ती फक्त पाच ते दहा सेकंद चालू ठेवा, त्यानंतर तुम्ही वेग वाढवू शकता. तसेच तुम्ही हे देखील करू शकता की गाडी सुरू केल्यानंतर सुरुवातीला एक ते दोन किलोमीटर अंतरासाठी फक्त वीस ते तीसच्या स्पीडने चालवा व त्यानंतर कोणत्याही स्पीडने चालू शकता. वास्तविक हा वेळ यासाठी दिला जातो जेणेकरून इंजिन ऑइल इंजिनमध्ये पूर्णपणे फिरून इंजिन आवश्यक तापमानापर्यंत पोहोचते व त्यानंतरच इंजिनवर लोड देणे योग्य असते. जर नेहमी गाडी स्टार्ट करून सरळ चालवायला सुरुवात केली तर त्यामुळे इंजिनचे लाईफ कमी होऊ शकते. त्याचप्रमाणे जर तुमची कार टर्बोचार्ज असेल, जास्त करून डिझेल कार या टर्बोचार्ज असतात आणि खूप कमी प्रमाणात पेट्रोल कार देखील टर्बोचार्ज असतात. तुम्हाला माहीत नसल्यास तुम्ही तुमच्या गाडीच्या मॅन्युअलमध्ये जाऊन तुमचे इंजिन टर्बोचार्ज आहे की नाही हे तपासू शकता. जर तुमची कार टर्बोचार्ज असेल आणि तुम्ही तुमची कार कुठून तरी वेगाने चालवून घेऊन येत असाल आणि तुम्हाला थांबायचे असेल तर तुमच्या डेस्टिनेशनवर पोहोचताच ती अचानक बंद करू नका. एकतर तुम्ही डेस्टिनेशनवर पोहोचण्याच्या काही वेळ आधी तुमची गाडी हळू चालवायला सुरुवात केली पाहिजे किंवा लोकेशनवर पोहोचल्यानंतर तुम्ही गाडी उभी करा आणि तीस ते चाळीस सेकंद इंजिन चालू ठेवा आणि त्यानंतरच इंजिन ऑफ केले पाहिजे. पॉईंट नंबर चार, तुम्ही अनेकदा पाहिलं असेल की अनेकांच्या घराबाहेर फक्त गाड्या एक एक महिना उभ्या असतात, ती हलत देखील नाही. एक किंवा दोन महिन्यातून एकदा जर ते कुटुंब बाहेर जात असेल तर ते कार घेऊन जातात आणि परत येऊन पार्क करतात. गाडीचा मालक विचार करतो की माझी कार फारच कमी चालली आहे, ती पूर्णपणे शोरूम कंडिशनसारखी आहे, मेंटेन आहे, पण असे अजिबात नसते. ती गाडी तुम्हाला बाहेरून चांगली दिसत असली तरी आतून गाडीची अवस्था बिकट होत असते त्या वाहनाच्या तुलनेत ज्या रोज चालत असतात. म्हणूनच जर कार कमी वापरत असाल तर काही फरक पडत नाही, पण आठवड्यातून एकदा तरी गाडी तीन ते पाच किलोमीटर चालवली पाहिजे.
तसेच जर गाडी लॉंग ड्राईव्हला घेऊन जात असाल तर गाडी अगोदरच व्यवस्थित तयार ठेवावी. जसे की सर्वप्रथम कार पूर्णपणे स्वच्छ करावी. गाडीच्या टायरखाली, आजूबाजूला, इंजिन कंपार्टमेंटमध्ये किंवा आत बाहेर कुठेही जर डर्ट दिसत असेल, घाण दिसत असेल तर ती स्वच्छ केली पाहिजे. जर गाडी पाण्याने धुतली असेल तर ती आहे तशी पार्क करू नका. ती काही किलोमीटर चालवा, म्हणजेच त्यातून सर्व पाणी निघून जाईल, मगच ती पार्क करा. टायरचा प्रेशर, पंक्चर आणि इंजिन ऑइलची लेवल चेक केली पाहिजे. पॉईंट नंबर पाच, काही जण गाडीच्या चावीला इतर एक्स्ट्रा चाव्यांचा गुच्छा लावतात व त्या गुच्छाबरोबरच गाडीची चावी नेहमी वापरत असतात. दिसायला व करायला सर्व काही नॉर्मल असते, पण सातत्याने असे केल्याने इग्निशन स्विचवर चाव्यांच्या रिंगचे वजन पडत असते व काही काळानंतर इग्निशन खराब होऊ लागते. त्यामुळे चाव्यांमध्ये आवश्यकतेपेक्षा जास्त वजन ठेवू नका. पॉईंट नंबर सहा, जर तुमची गाडी रनिंगमध्ये नसेल, म्हणजेच इंजिन बंद करून एकाच ठिकाणी उभी असेल व जरी तुम्ही इग्निशन चालू ठेवले असेल किंवा बंद केले असेल, अशा स्थितीत तुम्ही वाहनाचे स्टेअरिंग फिरवू नये. अनेक जण उभे असलेल्या गाडीचे बळजबरीने स्टेअरिंग फिरवतात, मुले स्टेअरिंग बरोबर खेळत राहतात, पण असे अजिबात करू नका, कारण स्टेअरिंगचे असणारे संपूर्ण कंपोनंट व मोटर यावर खूप भार येत असतो व जर तुम्ही सातत्याने करत राहिल्यास तुमच्या स्टेअरिंग सिस्टममध्ये नक्कीच काहीतरी समस्या आढळून येईल. पॉईंट नंबर सात, अशी अनेक वाहने आहेत जी बाहेरून बघितली की एकदम नवीन, स्वच्छ आणि चकचकीत दिसतात, पण त्या गाडीच्या बॉडीकडे बारकाईने पाहिले, फ्लोअर मॅटला उचलून पाहिले किंवा गाडीच्या खालून बघितले तर ठिकठिकाणी गंज लागल्याचे तुम्हाला पाहायला मिळेल. हे केवळ आणि केवळ निष्काळजीपणामुळेच घडते. पावसाळ्यात आपण आपल्या वाहनाकडे लक्ष देत नाही आणि त्यांची स्वच्छताही करत नाही. त्यावर अनेक दिवस चिखलाचे डाग साचून राहतात. आपण जेव्हा आपली कार धुतो तेव्हा ती सरळ पार्क करतो, थोडाही वेळ गाडी चालवत नाही आणि अशा इतर अनेक कारणांमुळे आपल्या कारला गंज येण्यास कारणीभूत ठरते, जे कारसाठी खूप धोकादायक आहे. तुमच्या कारला जर रस्टिंग लागण्यास सुरुवात झाली असल्यास तिला ताबडतोब पेंट करून घ्या व तिथल्या तिथे तिला रिपेअर करून घ्या. गंज लागण्यापूर्वी जर असे केले नाही तर त्या वाहनाचे आयुष्य व रिसेल व्हॅल्यू खूप कमी होते. पॉईंट नंबर आठ, हा पॉईंट अगदी मूलभूत आहे. ज्यांच्याकडे कार आहे त्यांना हे आधीच माहीत आहे किंवा ज्यांच्याकडे कार नाही त्यांना देखील हा पॉईंट आधीच माहीत असतो, परंतु प्रत्येक जण त्याचे अनुसरण करत नाही आणि ते म्हणजे वेळोवेळी त्यांच्या कारची सर्व्हिसिंग करून घेणे, इंजिन ऑइल चेंज करणे, बाकी फ्लुइड चेक करणे आणि ते कमी असल्यास ते पुन्हा भरून घेणे, याशिवाय फिल्टर बदलणे किंवा साफ करणे या सर्व मूलभूत गरजा आहेत ज्या प्रत्येकाने पूर्ण केल्याच पाहिजेत, मग त्या कितीही किमतीच्या असू देत. वेळोवेळी सर्व्हिसिंग न केल्यास गाडीचे नुकसान नक्कीच होते, तिचे आयुष्य कमी होणार. म्हणूनच आपल्या वाहनाच्या मॅन्युअलमध्ये दिलेल्या सर्व्हिसिंग शेड्यूल पाळला पाहिजे. काही वाहनांमध्ये सुमारे सात ते आठ हजार किलोमीटर आणि काही वाहनांमध्ये दहा हजार किलोमीटरपर्यंत सर्व्हिसिंग करणे आवश्यक असते. तुम्ही तुमच्या गाडीसाठी दिलेल्या सर्व्हिसिंग शेड्यूलला पाळलेच पाहिजे.
पॉईंट नंबर नऊ, काही जण ज्या प्रकारे त्यांच्या स्कूटरला पायाने ब्रेक लावण्याचा प्रयत्न करतात त्याचप्रमाणे काही लोक चार चाकी वाहनांमध्ये गिअर बॉक्सचा वापर करतात. वाहनाचा वेग कमी करण्यासाठी ब्रेक लावण्याऐवजी जेव्हा जेव्हा स्पीड ब्रेकर, वळण किंवा कोणत्याही कारणाने वाहनाचा वेग कमी करावा लागतो तेव्हा ते ब्रेक लावत नाहीत, ते गिअर कमी करतात आणि ट्रान्समिशनच्या मदतीने वाहनाचा वेग कमी करण्याचा प्रयत्न करतात. हे लोक असे का करतात हे त्यांनाच माहीत, पण असे अजिबात करू नये. तुमच्या वाहनाचा वेग कमी करण्यासाठी किंवा वाहन थांबवण्यासाठी ब्रेक्स दिले जातात, ट्रान्समिशन नाही. जर तुमचे ब्रेक्स खराब झाले तर आपण खूप कमी पैशांमध्ये ते नवीन बदलून घेऊ शकतो, पण ट्रान्समिशन गिअरबॉक्स खराब झाला तर तो रिपेअरिंग करण्यात खूप मोठा खर्च येऊ शकतो. पॉईंट नंबर दहा, बरेच लोक इतके घाईत असतात किंवा इतके निष्काळजी असतात की ते गाडी पूर्ण थांबण्याआधीच रिव्हर्स गिअर लावतात. त्यानंतर गिअरबॉक्समधून काही आवाज येतो परंतु ते लक्ष देत नाही आणि ते पुन्हा पुन्हा तीच गोष्ट करत राहतात. तर असे अजिबात करू नये. आपली गाडी पूर्णपणे थांबेपर्यंत तुम्ही रिव्हर्स गिअर वापरू नये. हे पुन्हा पुन्हा केल्यास तुमचे ट्रान्समिशन खराब होऊ शकते, जे तुम्हाला दुरुस्त करणे महागात पडू शकते. तर हे होते दहा पॉईंट जे आपल्या गाडीचे आयुष्य वाढवू शकतात. तर कशी वाटली तुम्हाला आजची व्हिडिओ हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मिळूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.